कुर्डूवाडीतील अधिकाऱ्यांना आणि सामाजिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आज पहाटे एकोणीसशे नव्याण्णवपासून गोलकाडेती चाळ या ठिकाणचे रहिवासी वारंवार विनंती करून सांगत आहेत की गोलकाडेती चाळीच्या पाठीमागून जो पोर्शन जात आहे त्या ठिकाणी पावसाळ्याचं ज्यावेळेस पाणी पडतं तर ते आउटलेट आउटलेट आहे त्या ठिकाणून त्या ठिकाणून पाणी तसंच पुढं अण्णाभाऊ साठे नगर होऊन पुढं असेच पंढरपूर चौकाकडे ते पाणी निघत असतं. परंतु आज त्या ठिकाणी पूल बांधण्याचं काम सुरू आहे, तर ते पूल बांधणं शिक्षक सोसायटीच्या मधील रहिवाशांना गरजेचं वाटत आहे, तसंच इतर परिसरातील लोकांच्या पण गरजेचं वाटत आहे. परंतु एक मुद्दा असा आहे की जर त्या ठिकाणी पूल पूल बांधला आणि ऑलरेडी जो काय तो नाल्याचा जे परिसर आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. अतिक्रमण झालेलं असल्यामुळे पावसाचं पाणी त्या ठिकाणून पूर्णपणे बाहेर पडत नाही. आणि आज जर त्या ठिकाणी ब्रिज बांधला आणि हे जर जे नाल्याचं जे काम आहे ते तसंच ठेवलं तर भविष्यामध्ये ज्यावेळेस पाऊस पडेल आणि पाण्याचा प्रवाह वाढेल त्यावेळेस त्या पाण्याचा प्रवाह जर गोल काढायच्या चाळीमध्ये घुसला तर तेथील नागरिकांच्या जीविताला, स्थावर मालमत्तेला वगैरे मोठ्या प्रमाणात धोका आजपर्यंत होत आलेला आहे आणि इथून पुढे बी शंभर टक्के होण्याची खात्री नाकारता येत नाही. तर या लोकांचं फक्त म्हणणं एवढंच आहे की तुम्ही त्या ठिकाणी पूल बांधा, काय करायचं ते करा, परंतु जो पाण्यासाठी जो पर्यायी मार्ग पूर्वी नकाशामध्ये जेवढा आहे तेवढा पूर्णपणे खुला करावा. त्या ठिकाणी वाटल्यास तर ना नाल्याच्या माध्यमातून मोठ्या नळ नळ्यांच्या माध्यमातून ते पाणी बाहेर काढावं आणि वरून रस्ता बांधण्यास यांची काही हरकत नाही. परंतु स्थानिक नगरपालिका प्रशासन आणि सामाजिक बांधकाम विभागाचे अधिकारी या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र उपोषणास या मुद्द्याला घेऊन उपोषणासाठी बसलेले आहेत. आत्ता एवढ्यामध्ये आमची या संबंधित अधिकाऱ्याबरोबर चर्चा झालेली आहे. आमच्या मागणीप्रमाणे त्यांनी सकारात्मक पावले उचलण्यासाठी शब्द दिलेला आहे. आज ते नगरपालिकेला पत्र देऊन नगरपालिकेने जी हरकत दिली होती त्यांचा ब्रिज बांधण्यासाठी, तर त्या ब्रिज बांधकामासाठी स्थगिती देण्यासंदर्भात हे आता पत्र देण्यासाठी तयार झालेले आहेत. त्या अनुषंगाने आता उपोषणावरती निर्णय होईल. तर माझी सामाजिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब तुम्हाला नम्रपणे विनंती आहे, लोकांच्या जीविताचं रक्षण सर्वात महत्त्वाचं आहे. रस्ता पण महत्त्वाचा आहे, नाही असं नाही, परंतु लोकांच्या जीवितापेक्षा रस्ता महत्त्वाचा नाही. आणि या रहिवाशांची रस्त्याला विरोध नाही आहे. रस्त्याला विरोध फक्त असण्याचं कारण काय ते तुम्हाला सांगितलंच आहे. ते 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 जी अडचण आहे ती अडचण तुम्ही सर्वप्रथम दूर करा, म्हणजे जेणेकरून ते पावसाळ्यामध्ये जे पाणी रेल्वे ब्रिज खालून येईल ते कसलंही निर्बंध लागता, कसली अडचण अडथळा न निर्माण होता पुढं पास होईल, एवढी त्यांची मागणी आहे. आणि तेवढं ती ती पास करण्यासाठी समजा आपल्याकडे निधी उपलब्ध नाही तरी आपण काय करावं, आपण त्याचं एस्टिमेट तयार करावं आणि त्या कामासाठी स्वतंत्रपणे निधीची मागणी करावी आणि ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल त्यावेळेस ब्रिजचं काम करावं, एवढी आपल्याला नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्या ठिकाणी झालेले जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटवून त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये जे काही नकाशामध्ये जे काही तिथून पाणी जाण्यासाठी जी व्यवस्था आहे ती पूर्णपणे आपण व्यवस्थित करू शकता. याच्यावरती पण आपण विचार करावा आणि निर्णय घ्यावा ही विनंती.